मला असं वाटतं आत्तापर्यंत अनेक कलाकारांनी, अनेक दिग्गज कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराज साकार केलेले आहेत आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की ही संधी म्हणा आणि हे जगण्याचं भाग्य मला लाभलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज अभ्यास करताना किंवा या सिनेमासाठी अभ्यास करताना मी पहिल्यांदा तर नतमस्तक झालो, त्यांना समर्पित झालो आणि तिथून प्रवास सुरू केला. रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या इथे डोकं टेकवलं आणि तिथून शून्यातून परत प्रवास सुरू केला. आत्तापर्यंत जे काही अभिनय केला होता, जी काही ॲक्टिंग केली होती ती सगळी पुसून शून्यातून छत्रपती शिवाजी महाराज अंगामध्ये कसे भिनवता येतील, त्यांचे आचार विचार मनामध्ये कसे आणता येतील याचा प्रयत्न होता. आणि मला असं वाटतं की ती अडीच तीन महिन्याची जी प्रोसेस होती तिथे डेडिकेशन खूप होतं, फोकस ठेवला होता. कारण मला असं वाटतं इतर कुठल्याही कलाकृतीपेक्षा किंवा इतर कुठल्याही भूमिकेपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पलीकडे काहीच नाही आहे, हे नेहमीच अभिनेता म्हणून मला वाटतं आणि माणूस म्हणून सुद्धा मला वाटतं. त्यामुळे इथे मला माझे शंभर टक्के द्यायचे होते ते मी दिलेले आहेत असं मला वाटतं. आणि आज सिनेमाचा प्रीमियर आहे, सो मी सुद्धा खूप उत्सुक आहे पूर्ण सिनेमा पाहण्यासाठी. आणि सिनेमा खूप उत्तम झालेला आहे आणि तो प्रत्येक प्रेक्षकाला भावेल, आवडेल याची खात्री आहे. मला तेच वाटतं की आग्र्याच्या दरबारातला जो सीन आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि खूप एनर्जीचा, खूप ताकदीचा आहे. आणि त्यामुळे छत्रपती तो अंगावर येणार सीन शंभर टक्के, कारण आत्ता पण तुम्ही ट्रेलरमध्ये बघाल, फिल्ममध्ये बघितल्यानंतर तर थिएटरमध्ये तो अंगावर येईलच. आणि तो सीन खूप महत्त्वाचा आहे, कारण तो सीन या हा जो आपण सिनेमा करतो त्या सिनेमाचा क्लायमॅक्स आहे असं मला वाटतं.